हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. ही गोष्ट साधारण पंधरा ते सोळा वर्षांपूर्वीची आहे. माझं वय तेव्हा वीस ते बावीस असेल. त्या काळात गावात जास्त वीज नसायची. रात्री अचानक वीज गेली की सगळं गाव काळोखात बुडून जायचं. मी त्या उन्हाळ्यात सुट्टीत गावाला आलो होतो. रात्री आम्ही मित्रमंडळी नेहमी चौकात बसायचो. पण त्या दिवशी गप्पा रंगल्या आणि बारा वाजून गेले. बाकी सगळे आपापल्या घरी निघून गेले आणि मी सुद्धा माझ्या घरच्या वाटेला लागलो. घराकडे जाण्याचे दोन रस्ते होते. एक मुख्य रस्ता थोडा मोठा फेरा मारून जायचा आणि दुसरा शेतातून जाणारा कच्चा रस्ता. रात्री कोणी तिकडे जास्त फिरकत नसे, कारण लोक म्हणायची की तो कच्चा रस्ता चांगला नाही. पण मी मात्र तरुण होतो आणि अगदी निडर. स्वतःलाच म्हणालो, काय होणार आहे, या सगळ्या गावातल्या लोकांनी पसरवलेल्या अंधश्रद्धा आहेत. मी टॉर्च काढली आणि त्या शेतातून जाणाऱ्या रस्त्याला लागलो. सुरुवातीला काहीच वाटलं नाही. चंद्रप्रकाश होता, आकाश स्वच्छ होतं आणि ती वाट अगदी शांत होती. पण जसजसा मी पुढे चालत गेलो तसा रस्ता अरुंद होत गेला. दोन्ही बाजूला उंच उसाची शेतं होती. वारा सुटला की त्यांच्या सळसळण्याचा आवाज एकदम वेगळाच वाटायचा. माझ्याकडे छोटी टॉर्च होती. चालत असताना एकदा दोनदा टॉर्च अचानक लुकलुकली आणि काही वेळानंतर तर बंद पडली. माझ्या अंगावर शहारा आला. मी टॉर्च ठोकून चालू करण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. आता फक्त चंद्रप्रकाशातच पुढे जायचं होतं. मी थोडा जोरात चालायला लागलो, पण दोन तीन मिनिटांतच मला जाणवलं की माझ्या पावलांच्या आवाजात काहीतरी वेगळंच मिसळलंय. जणू कोणीतरी माझ्या मागून माझ्याबरोबर चालतंय.
मी थांबलो. आजूबाजूला पळस, उशिरा उमलणाऱ्या झेंडूच्या वासाने वातावरण भरलं होतं. पण तरीही कोणीतरी सावलीसारखं मागे आहे असं मला वाटत होतं. मी झटकन वळून पाहिलं आणि काहीच नव्हतं. हा सगळा भ्रम होतोय मला. मी स्वतःला समजावत पुढे चालायला लागलो. पण पावलांचा आवाज परत आला, यावेळी स्पष्ट. आणि तो आवाज माझ्या पावलांच्या मागे अगदी जवळून आला. माझ्या अंगावर काटा आला, घशाला कोरड पडली. मी पळायचं ठरवलं, पण पळण्याची तयारी करतोय तोच उसाच्या शेताच्या आतून एखाद्या बाईच्या कुजबुजण्यासारखा आवाज आला. अहो थांबा. हा आवाज ऐकताच माझं रक्त गोठल्यासारखं झालं. मी जागेवरच थिजलो. माझ्या अंगातून घाम धाराधार वाहायला लागला. आवाज अगदी हलका होता, पण तो माझ्या कानाजवळ आल्यासारखा जाणवला. मी स्वतःला समजावलं, कदाचित मला भास होतोय, इतक्या रात्री इथं कोण कसं काय असेल? पण तरीही कोणी आवाज देतंय असं का वाटतंय? मी घाबरतच पावलं टाकू लागलो आणि झपाट्याने चालत जाऊ लागलो. रस्ता जरा खाली उतरत होता. उजव्या बाजूला एक जुना ओढा आहे, उन्हाळ्यात सुकलेला. त्या बाजूने थंडगार वारा यायचा. त्या वाऱ्यातही एक विचित्र शिरशिरी असायची. मी चालत होतो, पण ते पावलांचे आवाज थांबत नव्हते. आता तर ते अधिक स्पष्ट झाले होते, अगदी माझ्याच मागे. माझ्या पावलांबरोबर त्या दुसऱ्या पावलांचीही गती हळूहळू बदलत होती. मी थोडा थांबलो, तसे तेही थांबले. मी वेग वाढवला, तेही वाढले. आता घाबरणं साहजिक होतं, पण माझ्या डोक्यात एक विचार येत होता. आता मागे वळून बघायचं नाही, अगदी काहीही झालं तरीही. पण माणूस म्हणून स्वभाव तसाच, नुसता आवाज पुरेसा नव्हता. मी थोडं धैर्य करून एकदम वळलो आणि माझ्या डोळ्यांसमोर काय आलं माहितीये? मागे त्या उंच उसात कोणीतरी उभं होतं, पण स्पष्ट दिसेना. फक्त उसाच्या पानांतून एक काळी सावली हलत होती. माझ्या डोळ्यांनी लक्ष केंद्रित करायच्या आतच ती सावली उसाच्या आत शिरली आणि नाहीशी झाली. मी अगदी सुन्न झालो. धडधड इतकी वाढली की श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला. पायांनी साथ सोडली. हे काय पाहिलं मी? असा विचार मनात यायच्या आत अचानक परत तोच आवाज. यावेळी कुजबुज नाही, तर अगदी हळू पण ठाम.
इकडे ये, ओढ्याजवळ ये.
आता मात्र मी पूर्णपणे हादरलो. त्या काळोखात कोणी मला आवाज देत आहे आणि त्याला मानवी छटा नाही असं स्पष्ट जाणवत होतं. माझा पहिला विचार होता पळावं, पण पळालो तर रस्ता लांब आहे. शेतातून बाहेर पडायला अजून अर्धा किलोमीटर तरी आहे. मी घामाने निथळत थरथरत उभा होतो आणि तेवढ्यात अचानक उसाच्या शेतात काहीतरी धडधडलं. जणू कोणीतरी जोरात पळालं. त्या शेतातून एक काळी सावली एकदम रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला गेली. मी बघतच राहिलो. ते काही मानवसदृश्य नक्कीच नव्हतं. उंच, सडपातळ, उंचीही असामान्य असावी. या प्रकारानंतर सर्वत्र शांतता पसरली. वाऱ्याचा आवाजही थांबला. रस्ता आता ओढ्याजवळ येत होता. चंद्रप्रकाशात कोरड्या दगडांची पांढरट झाक दिसत होती. पाण्याचा थेंबही नव्हता, पण वातावरण एकदम गार झालं होतं. मी घाबरून इकडे तिकडे पाहत होतो. ओढ्याच्या कडेला एक मोठं पिंपळाचं झाड उभं होतं. त्याच्या फांद्या खाली लोंबकळल्या होत्या आणि वाऱ्याने हलताना त्यांचा आकार खूप विचित्र वाटत होता. जणू कोणी लटकलंय तिथे. माझं हृदय धडधडायला लागलं. पाय आपोआप थांबले. तेवढ्यात पुन्हा तोच आवाज कानात घुमला.
इकडे ये, ओढ्याजवळ ये.
आता मात्र तो आवाज अगदी जवळून आला. थेट माझ्या उजव्या कानाशी जणू कोणीतरी कुजबुजलं. मी थरथरत डोकं वळवलं, पण तिथे कोणीच नव्हतं. माझ्या पोटात कालवा भरल्यासारखं झालं. मी थोडं मागे हटायला लागलो आणि अचानक लक्षात आलं, ओढ्याच्या कडेला काहीतरी उभं आहे. चंद्रप्रकाशात त्याची सावली स्पष्ट दिसत होती. उंच, सडपातळ आणि संपूर्णतः काळपट. मी सुन्न होऊन पाहतच राहिलो. माझं शरीर जणू गोठलं होतं. ती सावली हलक्या पावलांनी माझ्याकडे चालू लागली. पायांचा आवाज काहीच नाही, पण एक विचित्र आवाज येत होता. मी मागे सरकू लागलो. माझ्या पायाखालचे दगड खरखरले. त्या आवाजाने ती सावली अचानक थांबली, पण ती एव्हाना अगदी दहा पावलांवर होती. तसे हळूहळू त्या सावलीचे लालसर डोळे चमकू लागले आणि मला श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला. ते डोळे जसजसे तेजाळू लागले तसं माझं डोकं गरगरू लागलं. मी पडणारच होतो, तोच अचानक माझ्या आईचा आवाज कानावर आला. अरे, कुठे आहेस तू? हा आवाज ऐकताच मी दचकून भानावर आलो. सावली परत मागे सरकली. डोळ्यांचा लाल प्रकाश मंदावला आणि क्षणात नाहीशी झाली.
मी कसाबसा धावत गावात पोहोचलो तेव्हा आई खरंच अंगणात उभी होती. ती पुन्हा तेच वाक्य म्हणाली, अरे कुठे होतास तू? एवढा उशीर कसा झाला? चेहरा का एवढा पांढरा पडलाय? पण मी तिला काहीच सांगितलं नाही. फक्त पाण्याचा ग्लास घेऊन शांत बसलो. सकाळ झाली. मी रात्रीचा किस्सा कोणाला सांगितला नव्हता. पण झोप काही लागली नाही. डोक्यात परत परत ते लाल डोळे, तो कुजबुजणारा आवाज आणि ती काळी सावली येत होती. नाश्ता करतानाच काकांनी मला विचारलं, काय रे, काल कुठे होतास इतक्या उशिरापर्यंत? तुझे मित्र सांगत होते की तू चौकातून बाराला निघालास, पण घरी तर रात्री दोन वाजता आलास. मी थबकलो. दोन वाजता? मला तर वाटलं होतं मी गावात बारा सव्वा बारालाच आलो. म्हणजे जवळपास दोन तास मी त्या शेतात, त्या ओढ्याजवळ अडकलो होतो. मी काहीच उत्तर दिलं नाही. फक्त निमूटपणे बसून राहिलो. थोड्या वेळाने आजोबा अंगणात आले. त्यांच्या चेहऱ्यावरचं गांभीर्य पाहून मी धाडस करून विचारलं, आजोबा, काल मी त्या ओढ्याच्या रस्त्याने आलो. तिथे काहीतरी विचित्र दिसलं मला. ते काही आहे का तिथे खरंच? आजोबा काही क्षण शांत बसले. मग हळू आवाजातच म्हणाले, तुला सांगायचं नव्हतं रे, पण आता सांगतो. त्या ओढ्याच्या कडेला साधारण तीस ते चाळीस वर्षांपूर्वी एक माणूस मेला होता. गावचा नव्हता तो, कुठून तरी भटकून आला होता. त्याचा मृतदेह सापडला तिथे. सगळ्यात विचित्र गोष्ट काय होती माहितीये? त्याचे डोळे काढून घेतले होते आणि डोळ्याच्या जागी फक्त रिकाम्या खोबण्या होत्या. कोणी मारलं, कसं झालं काहीच कळलं नाही. तेव्हापासून रात्री जाणाऱ्यांना त्याची सावली दिसते. लोक म्हणतात की तो अजूनही आपले डोळे शोधतोय तिथे. त्यांचं बोलणं ऐकून माझ्या अंगावर शहारा आला. तसे आजोबा पुढे म्हणाले, गावकरी म्हणूनच त्या रस्त्याने जात नाहीत. जो धाडस करतो त्याला तो दिसतो. काही लोक तर परतलेच नाहीत. जे परतले त्यांची अवस्था तुझ्यासारखी आहे. आजोबांचं ते बोलणे ऐकून मी अगदी शांत झालो होतो. आता माझ्या रात्रीच्या अनुभवाला अर्थ मिळाला होता. म्हणजे तो खरंच कोणाचा तरी आत्मा होता. त्या दिवसानंतर मी कधीही त्या ओढ्याच्या रस्त्याने गेलो नाही आणि अजूनही जेव्हा उशिरा गावात यायचं होतं तेव्हा मी लांबचा मोठा रस्ता घेतो. कारण मी एक गोष्ट शिकलो, तुम्ही कितीही मानत नसला तरी काही गोष्टींचं अस्तित्व नाकारता येत नाही.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.